नायलॉन मांजाने युवकाचा गळा चिरला गेल्याने युवक गंभीर जखमी. नाशिक जिल्ह्यातील वणी पिंपळगाव रोडवर असलेले टायर दुकानदार राहुल टायरवाले हे त्यांच्या मोटरसायकलवर घरी जात असताना त्यांच्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अडकल्याने गाडीवरून खाली पडले. आजूबाजूला असलेल्या लोकांनी तात्काळ धाव घेत त्यांना रस्त्यावरून उचलले व त्यांना वणी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्यांच्या गळ्यातून अधिक प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्यावर तात्काळ उपचार सुरू करून रक्तस्राव थांबवला. राहुल टायरवाले यांच्या गळ्याला 10 टाके पडले असून हातापायाला गंभीर मुकामार लागला आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे असे डॉक्टरांनी सांगितले. राज्यामध्ये नायलॉन मांजावर बंदी असूनही वणीमध्ये खुलेआम नायलॉन मांजाची विक्री होत आहे. यावर प्रशासनाने आता कारवाई करावी व भविष्यात असे प्रकार घडू नये म्हणून यावर शासनाने लक्ष द्यावे असे नागरिकांचे म्हणणे आहे. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.